हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थांचा एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासाठी मी पुन्हा आली आहे. स्वामी समर्थ महाराजांचे विविध असे अनुभव प्रत्येक भक्ताला येतच असतात. मग तो स्वामी सेवा करणारा असो किंवा स्वामी सेवेमध्ये नवीन असो किंवा स्वामी सेवेमध्ये त्याला स्वामी घेऊन येणार असतील त्याच्या आधीपासून त्याच्यासोबत वेगवेगळे अनुभव घडणे हे सुरू होतात. तर आजचा असाच एक अनुभव एका दादांचा आहे. तर ऐकूया त्या दादांचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. दादा म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी राजाभाऊ शेटे, यवतमाळला मी राहतो. योग्य व सत्य मार्गाने चालल्यास आणि स्वामींवर श्रद्धा ठेवल्यास स्वामी सतत आपल्या पाठीशी सावलीसारखे उभे राहतात. याची प्रचिती मला वारंवार आली आहे. 2014 सालची ही गोष्ट आहे. तेव्हा मी स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये नव्हतो किंवा मी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जात नव्हतो. फक्त रस्त्याने जाताना येताना दुरूनच स्वामी समर्थ महाराजांचे जिथे केंद्र होते तिथे हात जोडायचो आणि घराकडे निघून जायचो. एके दिवशी गुरुवार होता. मी आणि माझा मित्र केंद्राजवळून जात होतो. तेव्हा तिथे आम्ही खूप सारी गर्दी बघितली. स्वामी समर्थ महाराजांचे जे केंद्र होते त्या केंद्रामध्ये स्त्री पुरुषांची बरीच गर्दी होती आणि गर्दीमध्ये माझे लक्ष गेले माझ्या एका मित्रावरती. आणि माझ्या मित्राकडे मी जेव्हा बघत होतो तेव्हा मला असं वाटलं की चला आपण जाऊन याला भेटूया. मी त्याच्याजवळ गेलो, त्याला म्हणून आणि त्याला म्हणालो, तू केंद्रामध्ये येतो? तेव्हा तो सांगू लागला, स्वामींची आरती तशी तर रोज असते, परंतु गुरुवार आणि रविवारच्या आरतीला सेवेकऱ्यांची गर्दी असते. जे फक्त स्वामींची आणि तो म्हणाला की जे फक्त स्वामींची मनापासून भक्ती करतात त्याचे प्रत्येक प्रश्न स्वामी समर्थ महाराज सोडवत असतात आणि स्वामींची कृपा होऊन त्याचे अनेक समस्या सुटत असतात. आणि जेव्हा त्यांनी असं म्हटलं की स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने किंवा स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा ठेवल्याने प्रत्येक व्यक्तीची जी समस्या असते ते सुटत असते, तर मलाही माझ्या समस्या आठवल्या. मी सुद्धा घरगुती अनेक समस्यांनी त्रासून गेलो होतो. त्यामधून कसा मार्ग काढावा हे मला सुचत नव्हते. माझ्या मुलाचे लग्नाचे वय झाले होते. मुलगा शिकलेला असून तरीसुद्धा त्याला नोकरी नव्हती. नोकरी न लागण्यामुळे एक छोटासा व्यवसाय तो करत होता आणि त्या व्यवसाय असल्याच्या कारण त्याचे लग्न जुळत नव्हते. मी सुद्धा पेन्शनवर होतो आणि पेन्शनचे पैसे तुम्हाला माहिती आहे किती कमी येतात आणि पेन्शनच्या पैशावरती घराचा खर्च तरी कसा करायचा ते सुद्धा मला टेन्शन होते. टेन्शन म्हणजे घर चालवणं हे अशक्यच होतं.
असे विविध प्रश्न माझ्यासमोर होते. तेव्हापासून मी ठरवले की स्वामी समर्थ महाराजांची भक्ती मनापासून करायची का, आणि स्वामींची भक्ती मनापासून केली तर आपलेही प्रश्न सुटतील असं मला वाटत होतं. मी नियमितपणे केंद्रात जाऊ लागलो आणि स्वामींची सेवा करू लागलो. मनापासून स्वामींना प्रार्थना करू लागलो की हे स्वामी महाराज, माझ्या आयुष्यामध्ये जो माझा प्रश्न आहे, माझ्या मुलाचे लग्न किंवा त्याचे व्यवसाय चांगले चालणे, हे घडून येऊ द्या स्वामी, आशीर्वाद असू द्या. सारखी सारखी मी स्वामींना प्रार्थना करायचो. माझा ह्या नित्यनियम झाला होता. आरतीला गेलो की मी स्वामींना माझ्या मुलाच्या विषयी सांगत होतो आणि प्रार्थना करत होतो, महाराज तुम्ही सर्व काही ठीक करणार आहे अशी मी आशा व्यक्त करत होतो. आणि काय चमत्कार घडला म्हणजे काही दिवसातच मुलाच्या विवाहासाठी एक स्थळ आले. स्थळ आल्यानंतर आम्ही सर्व व्यवस्थित पाहिलं, त्यांनाही आणि आम्हालाही आवडलं आणि सर्व काही जमून स्थळ पक्के झाले. आणि थोड्या दिवसाच्या अंतरावरच मुलाचे लग्न होऊन गेले. मुलाचे लग्न झाल्यानंतर सर्व सुरळीत झाले आणि त्याचा जो व्यवसाय होता, छोटासा जो व्यवसाय चालू केला होता माझ्या मुलाने, तो सुद्धा व्यवस्थित चालत होता. माझा मुलगा आणि सून हे हैदराबादला स्थायिक झाले. अत्यंत सुखासमाधानात आमचे जीवन हे व्यतीत होऊ लागले. स्वामी समर्थ महाराजांनी एका क्षणामध्ये माझ्या मुलाच्या लग्नाची जी समस्या होती तेही दूर केली आणि माझ्या मुलाचे व्यवसायसुद्धा व्यवस्थित चालू झाले. आणि जी सून मिळाली तीसुद्धा खूप छान आहे आणि खूप संस्कारी सून आम्हाला मिळाली. आणि त्यानंतर आणखी मला एक अनुभव आला. रविवारचा दिवस होता. मी सायंकाळच्या आरतीसाठी माझे स्टेशनरीचे दुकान बंद करून केंद्राकडे घाईघाईने बस स्टँडजवळील रस्ता क्रॉस करून केंद्रात जाण्यासाठी निघालो. मला मुळातच मोतीबिंदूचा त्रास सुरू झाला होता, त्यामुळे डोळ्यांनी स्पष्ट दिसत नव्हते. रस्त्यावरून जात असताना इतर वाहनांच्या प्रकाशांमुळे अजूनच दिसत नव्हते. इतक्यातच लाईट नसलेली एक बाईक माझ्या दिशेने जोरात येत होती असे मला स्पष्टपणे जाणवले. काही क्षणातच ह्या गाडीचा मला जोरात धक्का लागणार असे मला जाणवले. मी गच्च डोळे मिटले व मनातल्या मनात स्वामी महाराजांना आवाज देत होतो, स्वामी रक्षण करा. स्वामीचा धावा करत होतो. इतक्यातच वेगाने माझ्या अंगावर येणाऱ्या त्या बाईकवरील जो बाईकवरती बसलेला व्यक्ती होता त्यांनी मला मागे ढकलले आणि तो वेगाने पुढे निघून गेला. मला अशा प्रकारे जीवदान मिळाले. ही सर्व स्वामी समर्थ महाराजांची कृपा. अशा रीतीने एक नाही अनेक संकटातून स्वामी मला वाचवले आणि स्वामी मला वाचवतच असतात. श्री स्वामी समर्थ.
बघा किती सुंदर अनुभव होता. ज्यावेळेस स्वामींना आपल्याला सेवामध्ये आणायचे आहे, स्वामी बरोबर ते वेळ घडवून आणतात. आणि हे दादा केंद्राच्या जवळून जात होते किंवा स्वामींच्या मठाजवळून जात होते, तरी देखील ते मध्ये जात नव्हते, कारण त्यांची वेळ आली नव्हती. आणि जसे त्यांनी केंद्रामध्ये जाणे सुरू केले आणि स्वामींना त्यांनी प्रार्थना केली, तसेच त्यांना अनुभव आले. त्यांच्या मुलाचे जे लग्न ठरत नव्हते ते लग्न ठरले आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली. कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हालाही असेच काही अनुभव आले असतील तर तुम्ही देखील तुमचे अनुभव सांगू शकतात. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामींना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.